जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार नगरपालिकेच्या नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या साठीचे मतदान झाले व मतदान झालेल्या ईव्हीएम मशीन, स्ट्रॉंगरूममध्ये सीसीटीव्ही कॅमेरा आणि पोलीस बंदोबस्तात सुरक्षित जागी सीलबंद ठेवण्यात आले असून, त्यांची मोजणी एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार असून, त्या अनुषंगाने नंदुरबार पालिका निवडणुकीचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राहुल वाघ यांनी नंदुरबार पालिका निवडणुकीच्या रिंगणातील सर्व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार तसेच त्यांचे प्रतिनिधी यांना एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या मतमोजणीच्या प्रक्रिया संदर्भात माहिती देण्यासाठी बैठक घेऊन त्यात फेरीनिहाय मतमोजणी प्रक्रिया कशा पद्धतीने करण्यात येणार, या संदर्भातली माहिती विशद केली. तसेच प्रत्येक उमेदवाराला आपल्यासोबत एक प्रतिनिधी अशा पद्धतीने मतमोजणी केंद्रात प्रवेश दिला जाईल. तसेच फेरीनिहाय होणाऱ्या मतमोजणीचा निकाल हा जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी कशा पद्धतीने यंत्रणा काम करणार, या संदर्भातली माहिती सर्व पालिका निवडणुकीतील उमेदवार तसेच त्यांच्या प्रतिनिधींना देण्यात आली. यावेळी नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधीक्षक हेमंत पाटील तसेच निवडणूक सहाय्यक नायब तहसीलदार अमृतकर यांनी उपस्थितांच्या प्रश्नांचे तसेच शंकांचे निरसन केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.